नमस्कार, Suvidha's Creationमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक देऊन बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मैत्रिणींनो, बऱ्याचदा असं होतं की अनेक इलाज करूनही सर्दी खोकल्याचा काही इलाज होत नाही. अशा वेळेस हा काढा रामबाण उपाय ठरतो. चला तर मग याला सुरुवात करूया.
इथे मी घेतलेला आहे 2 ते 3 लवंगा, 2 हिरवी वेलची, 1 दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 काळी मिरी, 5 ते 6 पाने तुळशीची घेतलेली आहेत, थोडासा गवती चहा घेतलेला आहे, आल्याचा तुकडा 1 इंच बारीक चिरून घेतलेला आहे, एक चमचा गूळ आणि पाव चमचा हळद.
इथे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्याला उकळी येईपर्यंत आपण हे मसाले थोडेसे कुटून घेऊया. इथे मी लवंग, वेलची, दालचिनीचा तुकडा आणि काळी मिरी आधी बारीक करून घेत आहे. हे थोडंसं बारीक झाल्यानंतर याच्याचमध्ये मी तुळशीची पाने आणि आल्याचे तुकडे बारीक करून घेत आहे. हे इथे मी बारीक वाटून घेतलेलं आहे. हे पूर्णपणे बारीक नाही करायचं, तर याला असंच मोठं ठेवायचं. पाण्याला इकडे उकळी आलेली आहे आणि यामध्ये आपण हे टाकणार आहोत. यामध्येच आता आपण गवती चहा टाकत आहे आणि याला आता 4 ते 5 मिनिटं उकळून द्यायचं आहे. साधारण आपण इथे घेतला आहे 1 ग्लास पाणी, त्याचा अर्धा होईपर्यंत म्हणजे अर्धा ग्लास होईपर्यंत आपण याला उकळून देणार आहोत. तर इथे साधारण 5 मिनिटांनी आपण पाणी उकळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता हळद टाकत आहोत आणि यामध्ये गूळही टाकून घेऊया. इथे हळद आणि गूळ घातल्यानंतर याला आपण साधारण 1 मिनिटभर उकळून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटं छान उकळून घेतल्यामुळे प्रत्येक मसाला आपण जो टाकला आहे त्याचा अर्क याच्यामध्ये छान उतरला जातो आणि हा गुणकारी काढा तयार होतो. इथे आता हा काढा छान तयार झालेला आहे आणि हा 1 ग्लास आपण ठेवलं होतं त्याचा अर्धा ग्लास झालेला आहे.
हा गरम गरम असा काढा तयार आहे आणि हा सर्दी आणि खोकल्यासाठी हा रामबाण इलाज ठरतो. तुम्हीही नक्की घेऊन बघा.
कसा वाटला मग आजचा व्हिडिओ? तुम्ही नक्की करून बघा आणि हो, आवडल्यास लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. Thank you.